सोळाशे साठच्या दशकात औरंगजेबाने दक्षिण भारतातील मराठ्यांचा पराभव करण्यासाठी आपल्या अनुभवी सेनापती शाहिस्तेखानाला पाठवले. त्याने भव्य फौजेच्या सहाय्याने पुणे जिंकले आणि लाल महालात आपला तळ ठोकला. हा अपमान शिवाजी महाराजांना सहन होण्यासारखा नव्हता. त्यांना या मुघल सरदाराला धडा शिकवायचा होता. त्यांनी एक धाडसी आणि कल्पक योजना आखली. शत्रूच्या किल्ल्यातच हल्ला करून त्याला धडा शिकवायचा. shivaji maharaj आपल्या मोजक्या सरदारांसोबत रायगडावर एका गुप्त बैठकीत होते. सभेत नेताजी पालकर, तानाजी मालुसरे, येसाजी कंक आणि बाजीप्रभू देशपांडे हजर होते. शत्रू आपल्या पुण्यात बसला आहे, आपल्याच मातीत हुकूम गाजवतो आहे. याला गाफील ठेवून अशी चपराक द्यायची की तो औरंगजेबासमोर तोंड दाखवण्याच्या लायकीचा राहणार नाही, महाराजांनी ठाम शब्दात सांगितले. योजना आखली गेली. शत्रूचा अभ्यास करण्यात आला. पुण्यात काही मराठी व्यापारी आणि कामगारांच्या रूपात मुघल छावणीत जाऊ लागले. त्यांनी कळकळीने पाहणी करून महालाची संपूर्ण माहिती गोळा केली. शाहिस्तेखान कुठे झोपतो, किती पहारेकरी आहेत, कोठे कमकुवत जागा आहे. महिनाभराच्या तयारीनंतर सोळाशे त्रेसष्टच्या एप्रिल महिन्यात एका अमावास्येच्या रात्री हल्ला करण्याचा निर्णय घेतला गेला. एक गडद शांत रात्र होती. shivaji maharaj आणि सुमारे चारशे मावळे अंधाराचा फायदा घेत पुण्यात प्रवेश करत होते. ते छोट्या गटांमध्ये विभागले गेले. काहींनी सरळ लाल महाल गाठायचा होता, तर काहींनी मुघल छावणीभोवती थोडा गोंधळ माजवून शत्रूचे लक्ष विचलित करायचे होते. लक्षात ठेवा, कोणत्याही परिस्थितीत आपल्याला थेट शाहिस्ते खानाच्या खोलीत पोहोचायचंय, महाराजांनी सर्वांना सावध केले. एका बाजूला लाल महालात शाहिस्ते खान ऐशो आरामात झोपला होता. त्याला कल्पनाही नव्हती की काही क्षणात त्याच्या जीवावर बेतणार आहे. शिवाजी महाराजांच्या गुप्तचरांनी आधीच आतल्या काही माणसांना आपल्या बाजूने मिळवले होते. त्यामुळे काही दरवाजे उघडले गेले. मावळ्यांनी मोठ्या सावधगिरीने आत प्रवेश केला. महालाच्या आत प्रवेश होताच महाराजांनी हाताने इशारा केला, आता हल्ला सुरू. मुख्य दरवाजाजवळ मुघल सैनिक पहारा देत होते. बाजीप्रभू आणि तानाजी यांनी विजेच्या वेगाने त्यांच्यावर हल्ला केला आणि आवाज न करता पहारेकरी गारद केले. तळमजल्यावरही काही सैनिक होते. महाराजांनी त्यांना चकवण्यासाठी एक युक्ती केली. त्यांनी एक गट वेगळा पाठवला, ज्याने अचानक आरडाओरडा सुरू केला. पहारेकरी गोंधळून त्या बाजूने धावले आणि इतक्यात दुसऱ्या गटाने त्यांच्या मागून वार करत त्यांना गारद केले. shivaji maharaj आता थेट शाहिस्तेखानाच्या खोलीच्या दिशेने निघाले. खान हा अत्यंत सावध आणि भ्याड होता, त्यामुळे त्याच्या खोलीभोवती मोठी सुरक्षा होती. मावळ्यांनी एका मागोमाग एक सैनिकांना ठार मारले आणि महाराज आत घुसले.
खान अर्धवट झोपेत होता, पण अचानक तलवारींच्या आवाजाने जागा झाला. त्याने धडपडत पलंगाच्या खाली लपायचा प्रयत्न केला. शाहिस्ते खान, आता जीव वाचवायची वेळ नाही, पराक्रम दाखवायची आहे, shivaji maharaj गरजले. खानाचा घसा कोरडा पडला. तो वाचण्यासाठी धडपडत धावतच महालाच्या एका गॅलरीत गेला, पण महाराजांनी त्याला पळण्याचा अजिबात वेळ दिला नाही. त्यांची तलवार विजेच्या वेगाने खानवर चालली आणि एका जबरदस्त वारात त्याच्या हाताची बोटे उडाली. खान रक्ताच्या थारोळ्यात विव्हळत पडला आणि किंचाळू लागला. त्याच्या ओरडण्याने मुघल सैनिक जागे झाले, पण तोपर्यंत महाराजांना हवे ते साध्य झाले होते. आता लाल महाल मुघल सैनिकांच्या ओरडण्याने आणि गोंधळाने भरून गेला होता. महाराजांना आणि मावळ्यांना वेळ न गमावता पळून जायचे होते. महाराज आणि मावळ्यांनी एका गुप्त मार्गाचा वापर करून महालातून बाहेर पडायला सुरुवात केली. तरीही काही ठिकाणी मुघल सैनिकांनी पाठलाग केला, पण महाराजांच्या मावळ्यांनी त्यांना जोरदार प्रतिकार करून पळता भुई थोडी केली. shivaji maharaj आणि त्यांचे मावळे पुण्याच्या बाहेर पडून सुरक्षितपणे सिंहगडाच्या दिशेने निघाले. दुसऱ्या दिवशी ही बातमी दिल्लीच्या दरबारात पोचली. औरंगजेब संतापाने लाल झाला होता. एका छोट्या मराठ्याने माझ्या मातब्बर सेनापतीला घरात घुसून ठार मारायचे काय? त्याने तातडीने शाहिस्ते खानाला परत बोलावले आणि शिक्षा म्हणून बंगालला पाठवले. हा प्रकार संपूर्ण हिंदुस्थानभर चर्चेला गेला. मराठ्यांचा दबदबा वाढला आणि shivaji महाराजांचे नाव दुप्पट जोमाने गाजू लागले. ही केवळ एक युद्धनीती नव्हती, ही होती स्वराज्याच्या अस्तित्वासाठी लढलेली एक अभूतपूर्व मोहीम. शत्रूच्या नजरांना चुकवून त्याच्या गडात घुसून त्याला नामोहरम करणे आणि सुरक्षित परत येणे ही युक्ती फक्त शिवरायांसारख्या बुद्धिमान आणि धाडसी राजालाच जमू शकते. आजही लाल महालातील तो थरारक प्रसंग मराठी माणसाच्या हृदयात अभिमानाने जिवंत आहे. हर हर महादेव.